ऊसतोड मजुरांनी ऊस तोडण्यासाठी ऊसाचा फड पेटवल्यानं बिबट्याच्या नवजात बछड्याचा होरपळून मृत्यू झाला, तर एका घोणस सापाचे डोळे गेले. ही घटना आज सकाळी नागाव इथल्या हिंगणे मळ्यात उघडकीला आली. या घटनेमुळे या परिसरात बिबट्याचं अस्तित्व असल्याचं उघड झालंय. हातकणंगले तालुक्यातील नागाव इथल्या हिंगणे मळ्यात चिंतामणी सोळंकुरे यांची शेती आहे. सोळंकुरे यांच्या उसाच्या फडाला मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी तोड आल्यानं फडकऱ्यांनी उभा ऊस चारी बाजूंनी पेटवून दिला. दरम्यान या उसाच्या फडात आपल्या बछड्यासह मादी बिबट्या होता. आगीची धग जाणवताच बिबट्यानं उसाच्या फडाबाहेर धाव घेतली. एक बछडा आणि मादी बिबट्या बाहेर पडल्याचं ऊसतोड मजुराच्या लहान मुलानं पाहिलं. त्यानं वनविभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. त्या मुलाच्या माहितीवरून वन अधिकाऱ्यांनी त्या परिसरात बिबट्या सदृश प्राण्यांच्या पाऊलखुणांची तपासणी केली. मात्र त्यामध्ये त्यांना काहीच आढळलं नाही. त्यामुळं आज रात्री ड्रोन कॅमेऱ्याद्वारे बिबट्याचा तपास करणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान मजुरांनी आत पाहिलं असता उसाच्या फडात होरपळून सात ते आठ दिवसाच्या बिबट्याच्या बछड्याचा मृत्यू झाल्याचं आढळलं. त्याला वनाधिकाऱ्यांनी दुजोरा दिलाय. त्यामुळे या परिसरात बिबट्याचे बछडे आणि त्यांची आई यांचा शोध घेतला जातोय. तसंच या आगीत एका घोणस जातीच्या विषारी सापालाही आपले डोळे गमवावे लागले. वनाधिकाऱ्यांनी त्या सापाचीही सुटका केली. वनाधिकारी एम एस पवार, अमोल चव्हाण यांच्यासह वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. यावेळी टोपच्या पशुवैद्यकीय अधिकारी अश्विनी बोगाडे यांनी घटनास्थळीच मृत बछड्याचं विच्छेदन केलं.